अवैध रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रकला पकडले, दोन आरोपी अटक, तीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. उपविभागीय पोलीस अधिकारी पथकाची कारवाई. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत मागील कित्येक महिन्यांपासून अवैध रेतीची चोरटी वाहतूक बिनधास्तपणे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कन्हान पोलीस आणि महसूल विभागाद्वारे कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रविवार दिनांक चौदा एप्रिलला दुपारच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड हे स्टाफसह कन्हान परिसरात सरकारी वाहनाने जिल्हाग्रस्त पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मौजा जबलपूर ते नागपूर मेन हायवे रोडवर टेकाडी पुलाखाली ट्रकच्या सहाय्याने अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक होत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दहा चक्का टिप्पर ट्रक क्रमांक एम एच एकतीस एफ सी सहा हजार हा आमडी फाट्याकडून कन्हान मार्ग नागपूरकडे जाताना दिसला. त्यास टेकडी पुलाखालून थांबवून टिप्पर ट्रकमध्ये रेती मिळून आली. सदर दहा चक्का टिप्पर ट्रक चालक आरोपी नामे सागर चेतन मासुरकर वय एकोणतीस वर्ष, त्याचबरोबर रोशन अशोक वर्मा वय एकवीस वर्ष, दोन्ही राहणार कोरडी यांना आपल्या ताब्यातील ट्रकबद्दल परवाना आणि रॉयल्टीची वाहतूक करीत असताना मिळून आल्याने पोलिसांनी आरोपितांच्या ताब्यातून एकूण चार ब्रास रेती किंमत सोळा हजार रुपये आणि दहा चक्का टिप्पर ट्रक क्रमांक एम एच एकतीस एफ सी सहा हजार किंमत तीस लाख रुपये असा एकूण तीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष ए पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनात चालक मारबते, पोलीस शिपाई धनराज सुखदेव चौरपगार यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. सिटी इंडिया न्यूजकरिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.